प्रपंचात परमार्थ जसा जगाला संदेश देणारे संत शिरोमणी सावता महाराजांचा पुण्यतिथी सोळा शिर्डीत उत्साहात पार पडला सकाळी सावता महाराज मंदिर येथे पूजन झालं व त्यानंतर सुंदर सजविलेल्या रथात सावता महाराजांची मिरवणूक गावातून काढण्यात आली यावेळी पाऊस सुरू असताना महिला पुरुषांनी फुगडीचा आनंद घेत नृत्याच्या मनमुरात आनंद घेतला सावता महाराज पुण्यतिथी निमित्त आयोजित कीर्तनाचा भाविकांनी लाभ घेतला व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आणि भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन यावेळी करण्यात आलं शेकडो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला या प्रसंगी युवा नेते डॉ सुजय विखे पाटील प्रथम नगर अध्यक्ष कैलास बापू कोते माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके शिवसेना जिल्हा प्रमुख कमलाकर कोते माजी नगर अध्यक्ष शिवाजी गोंदकर श्री साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर शिर्डी नगर परिषदेचे अधिकारी सतीश दिघे श्री साई मंदिर सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी शिर्डी विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन तानाजी गोंदकर माजी उपनगर अध्यक्ष सुजित गोंदकर भाजपा शहराध्यक्ष सचिन शिंदे विजयराव जगताप गोपीनाथ गोंदकर विजय गोंदकर अमोल गायके संपत जाधव यांसह मान्यवरांनी संत शिरोमणी सावता महाराजांचं दर्शन घेत उपस्थिती लावली श्री संत श्री सावता महाराज ट्रस्टच्या वतीने सुधीर शिंदे यांनी मान्यवरांचा शाल्व श्रीपद सत्कार केला हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी श्री सावता महाराज ट्रस्टचे अध्यक्ष सुधीर शिंदे देवराम सजन बापूसाहेब शिंदे उत्तम सजन किशोर सजन बाळासाहेब जेजूरकर किशोर बोरावके मंगेश शिंदे राजेंद्र सजन एकनाथ शिंदे अशोक शिंदे सचिन शिंदे साईनाथ सजन किरण शिंदे अरुण सुन अनिल शिंदे सुनील सोनवणे प्रताप शिंदे मंगेश निकम अनिल शिंदे सचिन नामदेव निकम स्वाभिमान शिंदे शुभम तांभाणे सुदर्शन शिंदे सचिन निकम गणेश सजन नितीन निकम सुयोग शिंदे नितीन शिंदे प्रदीप डोखे श्यामा शिंदे सायना शिंदे आदींनी परिश्रम घेतलेत संत शिरोमणी सावता महाराज यांच्या स्मृतीदिनानिमित्त आज राहता तालुका आणि विविध आयोजन करण्यात आहे सर्व समाज बांधवांना पंचकृषी मध्ये विविध आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने माननीय रामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने शुभेच्छा देतो धन्यवाद आज कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी असा संदेश देणारे आणि प्रपंचात परमार्थ असा हेतू साधणारे संत शिरोमणी सावता महाराज यांची पुण्यतिथी सोहळा शिर्डी मध्ये मोठ्या थाटामाटात पार पडला आणि या सोहळ्याला गावातील ज्येष्ठ मंडळी आदरणीय सुजयदा सर्व गावातील ज्येष्ठ मंडळी आणि समाज बांधव सर्व गावकऱ्यांनी उत्फृत प्रतिसाद दिला आणि हा पुतिथील सोहळा उत्कृष्ट पद्धतीने पार पाडलं याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आज सकाळपासून गा मंदिरामध्ये स्त्रीच्या प्रतिमेची मिरवणूक झाली मिरवणुकीनंतर कीर्तनाचा कार्यक्रम झाला आणि कीर्तनाचे कार्यक्रम नंतर महाप्रसाद झाला सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय सुजयदादा पाटील यांनी उपस्थिती लावली त्याबद्दल मी त्यांचे समाजातर्फे आणि गावकऱ्यांतर्फे आभार मानतो प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे साई न्यूज शिर्डी